सेवा पर्व 2025 अंतर्गत जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, नगरपरिषद, ग्रामपंचायत भाट्ये, फिनोलेक्स, गद्रे मरीन, पटवर्धन हायस्कूल, राभा शिर्के प्रशाला स्काउट विद्यार्थी आदींच्या संयुक्त विद्यमाने भाट्ये समुद्रकिनाऱ्याची आज स्वच्छता करण्यात आली. प्रत्येकाने आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाला हातभार लावा, असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केले.
आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे. ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाटे बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी 6:30पासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचला सुरुवात केलेली आहे.
भाटी येथील समुद्रकिनारा आज स्वच्छ करण्यात आला. यावेळी स्वच्छतेची शपथ सर्वांनी घेतली. या स्वच्छता मोहिमेमध्ये विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस जवान आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी.